नमस्कार मित्रांनो, ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तिलोत्तमा जी आहे ती सारंगला बोलते की सारंग, तू थोडासा आराम कर, एवढी घाई गडबड अजिबात करू नको बरं का, कारण एवढी धावपळसुद्धा खूप चांगली नाही बरं का. तेव्हा इकडे हा सारंग जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई, तू इतक्या दिवस जी काही धावपळ केली, रात्रंदिवस मेहनत करून आपली कंपनी जी काही उभी केली आणि आता मला सांगतेस की तू अजिबात धावपळ करू नको, कसं गं आई, असं सारंग आपल्या आईला म्हणजे तिलोत्तमाला बोलत असतो. त्यावर आता तिलोत्तमा विचारते की सावली येणार आहेस की तुझ्याबरोबर ऑफिसला? तेव्हा इकडे सारंग हो असं बोलतो. त्यावर तिलोत्तमा बोलते की खरोखर सावलीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अरे किती धाडसी मुलगी आहे ती, त्या गुंडांकडे ती एकटीच गेली, खूप धाडसी मुलगी आहे. तिने लोकेशनसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलं नाही, ती एकटी गेली. त्यावर इकडे सारंग बोलतो की हो आई, जर आम्हाला ते लोकेशन समजलं असतं कदाचित गुंडांनी त्या किरणला सुद्धा मारलं असतं. त्यावर इकडे ही तिलोत्तमा विचारते की मग तुम्ही तिकडे पोहोचलेच कसे? त्यावर सारंग बोलतो की आई, जगन्नाथमुळे आम्ही तिकडे पोहोचलो. जगन्नाथनी त्या मुलीच्या म्हणजे सावलीच्या मोबाईलमधून ते लोकेशन काढलं, मग आम्ही तिकडे पोहोचलो, असं सारंग आपल्या आईला सांगतो. तेवढ्यामध्ये तिथे सावली येऊन उभी राहते आणि तिलोत्तमा जी आहे ती सावलीकडे बघते. सारंगसुद्धा आता सावलीकडे बघतो. त्यावेळेस इकडे तिलोत्तमा बोलते की ठीक आहे सारंग, जा तुम्ही. त्यावर सारंग जो आहे तो बोलतो की चल सावली. आता सावली आणि सारंग ऑफिसला निघतात. दुसरीकडे ही ऐश्वर्या जी आहे ती ह्या इन्कम टॅक्सच्या ऑफिसमधील एका व्यक्तीला बोलावून घेते आणि त्याला भेटण्यासाठी साईडला बोलावून घेते. त्यावर इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती त्याला बोलते की हे रूपम हर्बलचे काही पेपर आहे, तू एकदा चेक करून घे, असं ही ऐश्वर्या त्या व्यक्तीला बोलते. तर हा व्यक्ती ते सर्व डॉक्युमेंट्स बघतो आणि बोलतो की यामध्ये काहीतरी घोळ आहे. तेव्हा इकडे ऐश्वर्या बोलते की तुला काय करायचं, तू काहीच बोलायचं नाही, समोरच्या साहेबांना ते पेपर दाखवायचे आणि पुढची प्रोसिजर करून टाकायची. आणि असं म्हणत ती आपल्या साडीच्या पदराच्या आडून खूप काही पैसे घेते आणि ती ह्या व्यक्तीला देते आणि बोलते की हे पैसे घे, कमी होतील का? तेव्हा तो व्यक्ती बोलतो की नाही, भरपूर पैसे दिले तुम्ही. त्यावर तो बोलतो की ही कंपनी तुमची आहे, मग तुम्ही हे का करता? तेव्हा इकडे ही ऐश्वर्या बोलते की ही कंपनी माझी नाही आहे, ती सारंगची आहे, त्यामुळेच मला ती बंद पाडायची, असं ऐश्वर्या जी आहे ती ह्या व्यक्तीला सांगते. त्यावर इकडे ऐश्वर्या त्याला बोलते की कळलं का तुला काय सांगायचं आहे ते? त्यावर तो व्यक्ती बोलतो की हो, आम्हाला तरी काय घेणं देणं, अहो पैशाचे घेणं देणं आहे आम्हाला, असं हा व्यक्ती ऐश्वर्याला बोलतो आणि सर्व पैसे खिशात घालतो. हा व्यक्ती जो आहे तो ऐश्वर्याला बोलतो की तुमचं काम 100% झालं म्हणून समजा, असं म्हणत तो तिथून जातो. ऐश्वर्या खूपच खुश होते.
दुसरीकडे सावली आणि सारंग जे आहे ते इकडे साईडला आलेले असतात, दोघे कॉफी घेत असतात. तेव्हा इकडे सावली बोलते की अहो मला एक म्हणायचं, या खूप मोठ्या प्रॉब्लेममधून आपली किरण जी आहे ती बाहेर पडली. त्यावर इकडे सारंग बोलतो की हे बघ सावली, तू सुद्धा यातून बाहेर पडावं असं मला वाटतंय. जे काही बघतील ते पोलीस बघतील असं पण इकडे सारंग जो आहे तो सावलीला बोलतो. त्यावर सावली बोलते की हे बघा, तुम्ही माझ्यासोबत आहेत ना म्हणून मला काहीच वाटत नाही. सारंग बोलतो की हे बघ सावली, तू माझ्या बरोबर जर असली तर मला काहीच वाटत नाही. आईसुद्धा तुला खूप खूप समजेल आणि एक ना एक दिवस आई तुला नक्कीच ॲक्सेप्ट करतील, बघ तू काय होतं ते. तेव्हा सावली बोलते की मी सुद्धा त्या क्षणाची खूप वाट बघते असं पण इकडे सावली आणि सारंग एकमेकांशी खूप खुश होऊन बोलत असतात. आता सारंग सावलीच्या साईडला एक कपल बसलेलं असतं आणि ते दोघे एकमेकांशी बोलत असताना त्यांचे चांगलेच वाद जुंपतात. तेव्हा सावली सारंग त्यांच्याकडे बघत राहतात. त्यामध्ये त्या मुलाच्या आईचा कॉल येत असतो. तर ती मुलगी जी आहे ती बोलते की अरे आईचा कॉल घे ना, तू कट काय करतो? त्यावर आता तो बोलतो की माझी आई नेहमी सारखीच बोलते की तू खाल्लं का आणि काय करतो, सारखी काळजी करते. त्यावेळेस इकडे ती मुलगी बोलते की माझी आई कधीच फोन करत नाही मला. तर सारंग आणि सावली सर्व ऐकत असतात. त्यावेळेस इकडे सावली लगेच त्या मुलीकडे जाते आणि तिला बोलते की असं नाही बोलायचं बाळा, दोघांनी एकमेकांना समजून घ्या, वाद कशासाठी घालताय असं सावली त्या मुलीला बोलत असते. दुसरीकडे किरण जी आहे ती जगन्नाथच्या घरी असते आणि किरणने आपल्या जगन्नाथला मिठी मारलेली असते. ती बोलते की मला माझ्या बाबांची खूप आठवण येते, काय करू? अलकाताई समोर बसलेल्या असतात. जगन्नाथ या आपल्या किरणला बोलतो की एवढ्या सहजासहजी बाबांना तू कशी विसरणार सांग ना. शेवटी आई बाबाचं जे काही नातं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तुझ्या वडिलांची आठवण तुला किती जरी आली ना तरी मी तुला उणीव अजिबात भासून देणार नाही. परंतु एक अट आहे बरं का माझी, मला सुद्धा तू बाबा म्हणायचं असं जगन्नाथ ह्या आपल्या त्या किरणला बोलत असतो. तेव्हा अलकाताई खूप खुश होते. आता इकडे जगन्नाथ किरणला बोलतो की चल आटोप पटकन, उशीर होतोय आपल्याला असं जगन्नाथ किरणला बोलत असतो. ते अलकाताईला आपल्या सानिकाची आठवण येते. सानिका म्हणजे ही अलकाताई आणि जगन्नाथची मुलगी, ती कशी सोडून गेली जग हे सर्व तिला आठवू लागतं. दुसरीकडे आपले किरण जी आहे ती ऑफिसमध्ये सारंगकडे येते आणि बोलते की अहो मला थोडंसं हर्बल प्रॉडक्टबद्दल बोलायचं होतं. सर्व गावांमध्ये जे काही आपलं हर्बल प्रोडक्ट जातं ना त्याबद्दल मी सर्व माहिती काढली आहे. त्यावर सावली बोलते की किरण, तुला जगन्नाथकडे मी राहायला सांगितलं त्यामुळे वाईट नाही ना वाटलं? तेव्हा किरण बोलते की नाही, मला अगदी मुलीचं प्रेम देतात ते, त्यामुळे मला काहीच काळजी करण्याचं कारण नाही.
सारंग सरांकडे सुद्धा मी ठीक होते, परंतु अगदी मला जगन्नाथकडे राहायला गेल्यापासून स्वतःचंच घर असल्यासारखं वाटतंय, असं पण इकडे किरण जी आहे ती या आपल्या सावलीला सांगत असते. तेवढ्यामध्ये सारंग जो आहे तो आता कंपनीचे जे काही डिटेल आहे ते सर्व बघत असतो, परंतु ट्रान्झॅक्शन जे काही आहे ते काही होत नसतं. आता सारंग बोलतो की मी सकाळपासून बघतो कुठलंच ट्रान्झॅक्शन होत नाही आहे, काय करावं. तेवढ्यात सावली जी आहे ती सारंगकडे बघते. ते इकडे किरण जी आहे ती इकडे जगन्नाथच्या घरी येते. अलकाताई बोलतात की काय गं किरण, तू कॉल का उचलायला तयार नाही आहे, किती कॉल केले तुला. जगन्नाथसुद्धा आता खूप चिडतो आणि बोलतो की अगं तुला किती फोन केले, उचलायला काही टाईम नाही का? अगं एक फोन उचलून सांगायचं ना काय प्रॉब्लेम आहे ते. तेव्हा इकडे किरण जी आहे ती बोलते की I extremely sorry, मी खूप कामामध्ये होते, कंपनीमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, असं पण इकडे किरण जेव्हा बोलत असते तेव्हा जगन्नाथ बोलतो की सारंग काही प्रॉब्लेममध्ये आहे का? तेव्हा इकडे ही आपली किरण बोलते की कंपनीवाल्यांनी त्यांचे सर्व बँकेचे अकाउंट जे आहेत ते सील केलेले आहेत, असं पण इकडे ही किरण जी आहे ती बोलत असते. इन्कम टॅक्सवाल्यांनी डायरेक्टली नोटीस पाठवली, असंही किरण या जगन्नाथला सांगते. हिशोबामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, आम्ही सर्व तेच बघत होतो, कंपनी सुरू झाल्यापासून सर्व हिशोब चेक केले, परंतु कुठलाच काहीच धागा सापडला नाही, कुठला घोळ पण नाही त्यामध्ये, आम्ही आमच्या बाजूने पूर्णपणे क्लिअर आहोत, असं ही किरण या जगन्नाथ अलकाताईला सांगत असते. त्यावर इकडे अलकाताई बोलते की तुम्ही एकदा सारंगशी बोलून बघता का? तेव्हा जगन्नाथ हो असं बोलतो. त्यावर अलकाताई बोलते की किरण तू हातपाय धुवून ये, मग आपण जेवायला बसूयात. तर इकडे किरण हो असं बोलते. आता जगन्नाथला थोडंसं टेन्शन येतं. दुसरीकडे सारंग आणि सावली दोघे इकडे आपल्या रूममध्ये बसलेले असतात. सारंग सावलीला बोलतो की आई वडिलांची माझ्या अशी शिकवण आहे की चहा जरी घेतला तरी पण मी सर्व डिटेल ठेवलेले आहेत, कधीच घोळ हा झालेला नाही आहे, सर्व टॅक्स जे आहेत ते वेळेवर भरले गेले आहेत, त्यामध्ये सुद्धा कुठलाच उशीर झालेला नाही आहे, असं सारंग सावलीला बोलतो. त्यावर इकडे सावली बोलते की हो ना, आपण सर्व हिशोबसुद्धा चेक केले, आपल्याला कुठलाच घोळ सापडला नाही, मग हा घोळ झालाच कुठे, असं पण सावली सारंगला बोलते. त्यावेळी इकडे सावली बोलते की अहो आपले हे बँकेचे जे काही अकाउंट आहे ते बंद केले असल्याचं आपण आईबाबांना सांगायला पाहिजे, असं सावली सारंगला बोलते. त्यावर सारंग बोलतो की आत्ता काहीच आईबाबांना सांगायचं नाही, उद्या सकाळी सांगूयात. तेवढ्यामध्ये इकडे सावलीच्या मोबाईलवरती जगन्नाथचा कॉल येतो. सावली बोलते की जगन्नाथचा कॉल आला आहे, बहुतेक किरणनी सर्व सांगितलं असेल. जगन्नाथ बोलतो की सावली मला सर्व कळलंय, किरणने सर्व सांगितलंय. तेव्हा सावली बोलते की अहो बघा ना कसा प्रॉब्लेम झाला आहे, हे संकट अजून किती दिवस त्रास देणार आहे कुणास ठाऊक, अजून सर्वांचे पेमेंट करायचे आहे, असं सावली बोलत असते. जगन्नाथला फोनवर सर्व सत्य सांगत असते. त्यावर इकडे आता ही ऐश्वर्या जी आहे ती दुसऱ्या दिवशी या आपल्या सर्वांसमोर तिलोत्तमाला बोलते की अहो, तुम्ही एवढ्या मोठ्या कंपनीची जबाबदारी हिच्याकडे द्यायला नव्हती पाहिजे. मी आताही लक्ष घालू शकते बिझनेसमध्ये. तुम्हाला जर माझी काही मदत लागत असेल तर नक्कीच सांगा, असं तिलोत्तमाला ही ऐश्वर्या बोलत असते. त्यावर सावली बोलते की मी यासाठी तुम्हाला इथे बोलावलेलं नाही आहे, त्याचं कारण वेगळं आहे. तर सावली लगेच बोलते की मी ह्या सर्व गोष्टींबद्दल जगन्नाथला विचारलं आहे. तेव्हा ऐश्वर्या बोलते की तू त्या जगन्नाथला का सांगितलं सावली, तुला माहीत आहे ना तो माणूस कसा आहे तो, असंही ऐश्वर्या सर्वांसमोर सावलीला बोलते. अमृता बोलते की अगं ऐश्वर्या, इतकी वर्ष त्यांनी ह्या घरासाठी खूप काही केलेलं आहे आणि तू काय बोलतेस, असं पण इकडे ही अमृता जी आहे ती ऐश्वर्याला बोलते. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की बरं जाऊ दे. त्यावर इकडे ही सावली बोलते की आपल्याला सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत जे आहे ते करण्यासाठी आपल्याला जगन्नाथनी सांगितलं असल्याचं सावली सर्वांना सांगते. तेव्हा सर्वजण आता सावलीकडे बघतात. तर तिलोत्तमा खाली बघत असते आणि ही ऐश्वर्या जी आहे ती तर आपल्या तोंडालाच हात लावते. तर इकडे ही तिलोत्तमा बोलते की सावली, तू सुद्धा खूप श्रद्धाळू आहे आणि तू सुद्धा देवावर खूप विश्वास ठेवतेस, आम्ही पण ठेवतोस, करूयात आपण हे व्रत, असं पण इकडे तिलोत्तमा बोलत असते. त्यावर इकडे ऐश्वर्या आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तिलोत्तमाने सांगितलेलं असतं की घरातील सर्वांनी हे व्रत करायचं. त्यावर इकडे ही ऐश्वर्या बोलते की ठीक आहे, करूयात आपण हे व्रत, असं पण ही ऐश्वर्या बोलत असते. त्यावर ही ऐश्वर्या बोलते की हे व्रत जे आहे ना ते मी होऊन देणार नाही आहे, बघा काय होतं ते, असंही ऐश्वर्या बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.